अमोल रोज एक तास वीस मिनटं व्यायाम करत असल्यास जुन महिन्यात त्याने एकूण किती वेळ व्यायाम केला असा प्रश्न आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला एक तास वीस मिनटं, आता इथे बघा ऑप्शन बघा सगळे तासामध्ये आहे, वरती कशामध्ये आहे, जो टाईम दिलेला आहे रोजचा तो एक तास एक तास वीस मिनिटाचा आहे. ठीक आहे, एक तास वीस मिनिटाचा आहे. तर आता काय करून घ्या, सगळ्याला तासामध्ये कन्वर्ट करून घेऊ. मग इथे एक तास तर आहे, ठीक आहे, प्लस हे वीस मिनटं म्हणू शकता की वीस मिनिटाला जर मला तासात कन्वर्ट करायचं असेल तर मला साठने भाग द्यावा लागेल. मिनिटाला मला तासात कन्वर्ट करावं लागेल तर मला साठने भाग द्यावा लागेल, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, काही विद्यार्थी कन्फ्यूज होऊ शकतात, पण काय आहे, ज्यावेळेस तुम्हाला मिनिटाचं मिनिटाला तासात कन्वर्ट करायचं असतं त्यावेळेस साठने भाग द्यायचा. जर तुम्हाला तासाला मिनिटात कन्वर्ट करायचं असेल तर साठने गुणायचं. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवा. तासाचं मिनिटात कन्वर्ट करायचं असेल तर गुणीला साठ आणि मिनिटाचं जर तासात कन्वर्ट करायचं असेल तर भागीला साठ. ठीक आहे, मग आता काय आहे, कशाने भाग दिला आपण, साठने, कारण की मिनिट लहान आहे तास मोठा आहे म्हणून भाग द्यायचा. तर किती येणार आहे ते, बेक बे बेत्रिक सहा म्हणजे एकशे तीन तास. म्हणजे काय तुम्ही म्हणू शकता की एक अधिक एकशे तीन तास एवढा दररोज व्यायाम करतो. एक एकशे तीन तास म्हणजे काय, हा तीन ह्याला गुणा तीन एक तीन भागीला तीन, तीन आणि एक चार, चार छेद तीन तास. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की एक तास वीस मिनटं याला तुम्ही चार छेद तीन तास लिहू शकता, चार छेद तीन तास लिहू शकता. आणि हे कशाचं आहे तर हे रोज रोजचा व्यायाम आहे. मग तसा ते किती दिवस करतोय, तर जून महिन्यात एकूण दिवस किती असतात, तर तीस दिवस असतात. आता ते दिवस कसे लक्षात ठेवायचे ते तुम्हाला माहिती असेल की आपले जे हाताचे बोटं असतात अंगुठा सोडून त्याच्यापासून सुरुवात करायची, तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै असं पकडतो आणि नंतर परत नवीन बोटं सुरू होतात ऑगस्ट. आता जुलै आणि ऑगस्ट हे दोन्ही सिक्वेंटली येणारे एकतीस एकतीस दिवसाचे महिने आहे. तर जे उभा भाग असतो त्याला आपण ती एकतीस दिवस मानतो आणि खालच्याला तीस दिवस मानतो, एक्सेप्ट फेब्रुवारी. मग जूनमध्ये तीस दिवस येतात. मग तीस गुणिला एका, हे बघा जूनमध्ये एकूण तीस दिवस आहे आणि दिवसाला तो चारशे तीन तास काम एक्सरसाइज करत आहे. तर एकूण तीस दिवसात त्याने किती एक्सरसाइज केली, तर एका दिवसाची एक्सरसाइज गुणिला दिवस. मग इथे किती येतील, दहा गुणिला चार म्हणजेच चाळीस तास एवढी त्याने एका जून महिन्यामध्ये एक्सरसाइज केलेली असणार आहे. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली अनलिमिटेड टाईम मेंबरशिप चालू केलेली आहे आणि या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.